श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवार आणि उद्या मोक्षदा एकादशीसुद्धा आहे आणि या वर्षातील ही शेवटची एकादशी तिथी आहे. आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. तसेच आपल्याला एके ठिकाणी एक फूल जे आहे तर हे फूलसुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. आता उद्या ही शेवटची एकादशी आहे, तर ही एकादशी जी आहे तर तिच्या नावामध्येच आहे मोक्षदा एकादशी, म्हणजे मोक्षप्राप्तीसाठी ही एकादशी अतिशय महत्त्वाची आहे. मार्गशीर्ष शुक्ल एकादशीला मोक्षदा एकादशी असते आणि या एकादशीचे जर आपण व्रत केले, उपवास केला तर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होत असतो. तसेच एकादशीच्या पूजा करण्याने, उपासना करण्याने सुखसमृद्धी आणि माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्लपक्ष एकादशीची सुरुवात ही बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस शुक्रवारी सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांपासून होणार आहे आणि तेवीस डिसेंबरला शनिवारी सकाळी सात वाजेपर्यंत ही तिथी असणार आहे. त्यामुळे यावेळेला दोन दिवस एकादशी तिथी आहे. एका पहिल्या दिवसाला आपण स्मार्त एकादशी आणि दुसऱ्या दिवसाला भागवत एकादशी म्हणून ओळखलं जातं. म्हणजे ज्या दिवशीची जी तिथी आहे ती सूर्याचं तोंड पाहत नाही तर त्या तिथीला आपण स्मार्त एकादशी म्हणून ओळखत असतो. त्यामुळे या वेळेला उद्या आणि परवा तर असं दोन दिवस ही एकादशी असणार आहे. परंतु ज्या कोणाला एकादशीचं व्रत करायचं आहे तर त्यांना हे व्रत बावीस डिसेंबरला म्हणजेच उद्या करायचं आहे. तसेच रात्रभर विष्णूंचे नामस्मरण हे एकादशी तिथीला केले जाते. आपल्या पितरांना मोक्ष मिळावा म्हणून हे व्रत जे आहे तर ते केले जाते. या दिवशी सूर्याला जल अर्पण केले जाते आणि हे जल अर्पण करताना त्यामध्ये थोडेसे तीळ हे सुद्धा टाकले जातात. विष्णूंची विधिवत पूजा ही एकादशी तिथीला केली जाते. विष्णू सहस्रनामाचे पठण केले जाते. पद्मपुराणानुसार ही एकादशी ही सर्वात मोठ्या पापांचा नाश करणारी एकादशी आहे तर अशी सुद्धा मान्यता आहे. पौराणिक कथेनुसार एकदा वैकनास नावाच्या राजाने एक स्वप्न पाहिले की त्याचे जे पूर्वज आहेत तर ते नरकामध्ये खूप यातना सहन करत आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर राजाने पुजाऱ्यांना दरबारात बोलावले आणि या स्वप्नाचा अर्थ विचारला. तेव्हा त्या पुरोहितांनी राजाला या समस्येचे निवारण होण्यासाठी पर्वत मुनीकडे जाण्याचा सल्ला दिला. जेव्हा राजा पर्वत मुनीकडे गेला तर ते त्यांना तेव्हा त्याने स्वप्नाचा अर्थ विचारला आणि उपायसुद्धा विचारला. तेव्हा त्या ऋषींनी काही काळ डोळे बंद केले आणि नंतर सांगितले की आपल्या पूर्वजांनी केलेल्या पापामुळे त्यांना नरकयातना सहन कराव्या लागत आहेत. राजाने ऋषींना पूर्वजांना मोक्ष मिळावा आणि या छळातून त्यांची मुक्तता व्हावी यासाठी उपाय विचारला. तेव्हा ऋषींनी त्याला मोक्षदा एकादशीचे व्रत हे भक्तिभावाने पाळायला सांगितले आणि त्यामुळे त्याच्या पूर्वजांना नक्कीच मोक्ष मिळेल असे सुद्धा सांगितले. राजाने व त्याच्या पत्नीने, त्याच्या कुटुंबियांनी हे जे व्रत आहे तर ते मनोभावे केले आणि यावर श्रीहरी भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याच्या पितरांना मोक्ष दिला. त्यामुळे आपल्या पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी ही तिथी ही अतिशय महत्त्वाची मानली जाते.
अशा या मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपण जेव्हा स्नान करणार असू तर हे स्नान शक्यतो तुम्ही प्रयत्न करा की ब्रह्ममुहूर्तावरती करण्याचा, कारण ब्रह्ममुहूर्तावरती जर आपण स्नान केले तर याचे सुद्धा आपल्याला विशेष असे फळ मिळत असते. आपल्या शरीराची जी कांती आहे ती तजेलदार होती, स्नायू जे आहेत तर ते सुद्धा बलवान होत असतात. तसेच तिळाचे तेल जे आहे तर ते सुद्धा हाडांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंगाला तिळाचं तेल हे सुद्धा लावू शकता. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे आणि या वस्तू टाकल्यामुळे काय होतं, आपल्या शरीरामध्ये जी काही नकारात्मकता आहे बऱ्याच गोष्टींमुळे, म्हणजे आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडत असतात तर या बऱ्याच गोष्टींमुळे आपल्या शरीरामध्ये सुद्धा एक प्रकारची नकारात्मकता ही निर्माण झालेली असते. तर ही नकारात्मकता निघून जावी, आपलं शरीर हे सकारात्मक व्हावं, कारण जेवढं आपलं शरीर सकारात्मक होईल, जेवढी आपल्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा असेल तर तेवढं जास्त आपण आपले कर्म करत असतो, तेवढे जास्त चांगले पॉझिटिव्ह विचार आपण करत असतो. त्यामुळे आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तर तुम्हाला मी चार ते पाच वस्तू सांगणार आहे, तुम्हाला सगळ्या टाकणे शक्य असेल तरी टाका किंवा यापैकी एक टाकली तरीसुद्धा चालेल. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही तुम्हाला टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच मार्गशीर्ष महिना हा सुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मीसाठी आपल्याला चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तसेच तुम्ही चिमूटभर हळद ही दररोज मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीला सुद्धा अर्पण करू शकता. तुम्हाला रोज शक्य होत असेल तर रोज तुम्ही चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. तुम्ही तुम्हाला जर प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूट चिमूट हळद टाकणे शक्य नसेल तर काय करा, एक तांब्या घ्या, त्यामध्ये चमचाभर हळद टाका आणि यातील जे हळदीचं पाणी आहे तर ते प्रत्येकाच्या आंघोळीच्या बादलीमध्ये थोडं थोडं ओतलं तरीसुद्धा चालेल. आता ही झाली एक वस्तू, ती म्हणजे हळद. हळद जी आहे तर ती शरीराला सुद्धा उपयुक्त असते. आपल्याला माहीत आहे की हळद ही अँटीसेप्टिक सुद्धा आहे, त्यामुळे आपल्या शरीरावरील जे काही बॅक्टेरिया आहे तर त्याचा सुद्धा नाश करण्याचं काम हे हळद करत असते. म्हणजे धार्मिकदृष्ट्या सुद्धा हळदीला महत्त्व आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हळदीला बरेच महत्त्व आहे. आपल्याला माहीत आहे की नवीन नवरा नवरीला सुद्धा हळद लावली जाते आणि त्यामागे सुद्धा बाहेरील नजरबाधा होऊ नये तसेच वाईट शक्तींपासून त्यांचं संरक्षण व्हावं तर हा हेतू असतो. त्यामुळे नवरा नवरीला सुद्धा लग्नामध्ये हळद ही लावली जाते. जेवढं कुंकू आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचं आहे तर तेवढंच हळदीला महत्त्व आहे. तर ही चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा कापूर हा सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. कापूर जो आहे तर तो सुद्धा वातावरणातील नकारात्मकता नष्ट करण्याचं अतिशय महत्त्वाचं काम करत असतो. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये कापूर हा जाळला सुद्धा पाहिजे आणि त्यासोबतच आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा टाकला पाहिजे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर चार थेंब गंगाजल टाका. आपल्याला माहीत आहे की गंगाजल जे आहे तर ते कोणतीही गोष्ट पवित्र करण्यासाठी आपण गंगाजलाचा वापर हा करत असतो.
त्यासोबतच तुम्ही गुलाब अत्तर, गुलाबजल आणि मीठ तर हे सुद्धा जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने आंघोळ करू शकता. बघा, आंघोळीचं मीठ सुद्धा सेपरेट मिळतं, ते जरी तुमच्याकडे असेल तरी ते सुद्धा तुम्ही आंघोळ करताना वापरू शकता. तर या वस्तू आहेत कापूर, गंगाजल, हळद, गुलाबजल, गुलाब अत्तर किंवा मीठ. या सर्व वस्तू टाकल्या तरी चालतील किंवा यापैकी एक वस्तू फक्त तुम्ही चिमूटभर हळद जरी टाकली तरीसुद्धा चालेल. योगायोग असा की उद्या मार्गशीर्ष शुक्रवार आहे. शुक्रवार जो आहे तर तो सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीला ही तिथी म्हणजे शुक्रवार असेल, मंगळवार असेल, तसेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहेत, तर या दिवशी आपण माता लक्ष्मीसाठी विशेष काही जर गोष्टी केल्या तर त्याचे फळ हे आपल्याला मिळत असते. आता पाहूया की आपल्याला एक फूल जे आहे तर ते कुठे ठेवायचं आहे. यासाठी तुम्हाला लाल रंगाचं गुलाबाचं किंवा कमळाचं फूल घ्या. गुलाब किंवा कमळ मिळाले नाही तर कोणतंही, परंतु लाल रंगाचं फूल घ्या, उजव्या हातामध्ये घ्या आणि तुम्हाला श्रीसूक्त जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे आणि माता लक्ष्मीचा तुमच्याकडे जो फोटो आहे, मूर्ती आहे तर तिच्या चरणावरती हे फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. उजव्या हातात फूल घ्या, एक वेळेला किंवा अकरा वेळेला किंवा एकवीस वेळेला, तुम्हाला जेवढं जमेल तेवढ्या वेळेला श्रीसूक्तमचं पठण करा आणि माता लक्ष्मीच्या चरणावर हे फूल अर्पण करा. आणि यासोबत जर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायला वेळ असेल तर ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. माता लक्ष्मीला लाल रंगाचं फूल हे अतिशय आवडतं आणि कमळाचं फूलसुद्धा तिला आवडतं. त्यामुळे जर तुमच्याकडे कमळाचं लाल फूल असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही गुलाबाचं फूल घ्या किंवा इतर कोणतंही जास्वंदाचं फूल जरी तुम्ही लाल रंगाचं घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि हे फूल आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करून तुमची जी काही आर्थिक समस्या आहे, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, तुमचं धनधान्यामध्ये वाढ व्हावी तर यासाठी तुम्ही मा माता लक्ष्मीला प्रार्थना करू शकता आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि आपल्याला या गोष्टी अगदी श्रद्धेने आणि निष्ठेने करायच्या आहेत. नक्कीच नकारात्मकता नष्ट होऊन आपली प्रगती होते.